वणीतील बसस्थानकामध्ये सकाळी 9च्या दरम्यान Nashikहून कळवणला जाणारी पिंपळगाव डेपोची जादा बसनं अचानक पेट घेतला. चालकानं प्रसंगावधान दाखवत गाडीचा स्विच बंद करून प्रवाशांना घाईनं खाली उतरवत 27 प्रवाशांचा जीव वाचवला. यानुसार पिंपळगाव डेपोची बस क्रमांक MH 14 BT 3761 ही Nashikहून कळवणला जाण्यासाठी निघाली असताना वणी बसस्थानकामध्ये पोहोचली. बसमधून एकूण 27 प्रवासी प्रवास करत होते. वणी बसस्थानकामध्ये फलाटावर बस प्रवाशांसाठी थांबली असतानाच लगेचच बसच्या बोनेटमधून मोठ्या प्रमाणात धूर येऊ लागला. त्यावेळी बस चालक BL गवळी हे ड्रायव्हिंग सीटवरच बसलेले असताना त्यांच्या लक्षात येताच त्यांनी गाडीला विद्युत पुरवठा करणारा स्विच बंद केला. त्याचवेळी वाहक ज्योती नाडे यांनी प्रसंग लक्षात घेत प्रवाशांना खाली उतरण्यासाठी सांगून गाडी पटकन खाली केल्यानं जीवितहानी टळली. प्रवासी उतरत असतानाच बसच्या बोनेटनं पेट घेतला. त्या क्षणी चालक गवळी यांनी बसमधील अग्निशमन यंत्र हातात घेतले आणि त्याची पिन काढून ते चालवण्याचा प्रयत्न केला, परंतु अकार्यक्षम असल्यानं चालूच झाले नाही. त्याचवेळी गाडीचा गिअर सटकून गाडी न्यूट्रलवर मागे जाऊ लागली. त्यावेळी गाडी पूर्ण रिकामी होती आणि गाडीमागे कुठलीही गाडी प्रवासी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. नंतर उपस्थित तुषार शर्मा, वर्तमानपत्र विक्रेते सुनील महाले, वणी बसस्थानकातील वाहतूक नियंत्रक के. के. चौरे आणि चालक गवळी यांच्यासह उपस्थित प्रवासी, स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत गाडीच्या चाकाखाली मोठे दगड टाकून गाडी थांबवली आणि वाळू पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये गाडीची पुढची केबिन पूर्ण जळून खाक झाली असून परंतु उपस्थितांनी पाणी आणि वाळूचा मारा केल्यानं आग आटोक्यात येऊन मागील भागात जळण्यापासून वाचवता आल्यानं एसटीचे होणारं नुकसान वाचलं. बसवर असलेल्या स्टिकरवरून ही बस 2 दिवसांपूर्वी मतदान पेट्या आणि मशीन वाहतूक करण्यासाठी वापरली गेल्याचं स्पष्ट होतं. त्या दिवशी जर ही बस पेटली असती तर काय झालं असतं असा सवाल उपस्थित होतोय. यामागे संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा स्पष्ट होत आहे. गाडीमध्ये असलेल्या अग्निशामक यंत्रावर उत्पादक कंपनी, उत्पादन दिनांक, अंतिम दिनांक आणि वापरण्याबाबतचा कुठलाही तपशील आढळला नाही. अग्निशमन यंत्राच्या तोंडास नळीसुद्धा नव्हती. यावरून महामंडळाचा सावळा गोंधळ लक्षात येतोय.
गाडी Nashik टू कळवण अशी चाललेली असताना वणी स्टँडला असताना एकदम खालून इंजिनपासून खालून पेट घेतला, वरती धूर निघण्यास सुरुवात झाली. मी ताबडतोब स्विच ऑफ करून ते फायर गेट चालू करण्यासाठी गेलो, ते काही चालू होईना म्हणून आजूबाजूचे लोकांनी वाळू माती टाकून इंजिनवर त्यांनी पण विजाना. मग पाठीमागे 5 लिटरची कॅन भरेल असताना ती उचलली व जिथं आग लागली तिथं ते पाणी टाकलं व आग विझवण्यात आली. आग विझली. मग नंतर थोडे शांत झालं. नंतर परत 5 लिटरचे कॅन भरून आणून परत ओतली, मग गाडी विझली.
प्रवासी किती आहेत?
एकूण गाडीमध्ये 27 प्रवासी होते. प्रवाशांना सुखरूप खाली उतरून दुसऱ्या गाडीत वर्ग करून बसवण्यात आले.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.